घाटंजीच्या मातृभाषा शिक्षणास नवे रूप, उर्दू शाळेच्या सुसज्ज इमारतीचे भव्य लोकार्पण. शिक्षण म्हणजे केवळ पुस्तके नव्हे, ती एक संस्कृती असते, एक भाषा असते आणि एक सामाजिक बांधिलकी असते. या विचारांची जाणीव करून देणारा ऐतिहासिक क्षण घाटंजीच्या भूमीत साकार झाला. तब्बल 90 वर्षांची प्रतीक्षा अखेर संपली आणि घाटंजीतील उर्दू शाळेच्या सुसज्ज इमारतीचे उद्घाटन दिनांक 22 जून रोज रविवारला थाटामाटात आणि भावनिक वातावरणात पार पडले. या उद्घाटन सोहळ्याचे अध्यक्षस्थान आमदार राजूभाऊ तोडसाम यांनी भूषवले, तर उद्घाटक म्हणून लोकनेते अण्णा साहेब पारवेकर यांनी उपस्थित राहून शाळेच्या उज्ज्वल प्रवासास नवे दालन खुले केले. या कार्यक्रमाला केवळ मान्यवर विजय साळवे तहसीलदार घाटंजी, राजू घोडके मुख्याधिकारी नगर परिषद, गजानन बेजिंकीवार, रफिक शेख, विलास पाटील, महेश पवार, परेश कारिया, सचिन पारवेकर, नितीन कोठारी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती संजय पाटील, हाफिज शेख, राम खांडरे माजी नगराध्यक्ष विजय बैस, गजानन ढवळे, डॉक्टर रमाकांत वैश्य तसेच शेकडो ग्रामस्थ, विद्यार्थी, पालक, शिक्षक उपस्थित होते. उत्सवाला साजेसा उत्साह, उत्सवाला शोभेल अशी सजावट आणि शिक्षणासाठी उर्मीने धडपडणाऱ्या चेहऱ्यांचे दर्शन कार्यक्रमस्थळी घडले. शाळेच्या नवीन इमारतीच्या उद्घाटनाचे औचित्य साधत महामानवांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. नंतर शाळेच्या नामफलकाचे अनावरण आणि क्लासरूम्सचे रिबन कापून उद्घाटन झाले. ही इमारत केवळ भिंती व छतांनी युक्त नाही, तर ती शेकडो विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना उभार देणारी ऊर्जा केंद्र आहे. आपल्या भाषणात आमदार राजूभाऊ तोडसाम म्हणाले, उर्दू शाळेसाठी नव्या इमारतीची मागणी गेल्या अनेक दशकांपासून सुरू होती. आज ती मागणी प्रत्यक्षात साकारली गेली आहे. ही केवळ शाळा नसून मातृभाषेतील शिक्षणाचे नंदनवन आहे. उद्घाटक अण्णासाहेब पारवेकर यांनी आपल्या भाषणात नमूद केले की जगाशी संवाद साधण्यासाठी इंग्रजी शिकणे गरजेचे असले तरी माणसांशी संवाद साधण्यासाठी मातृभाषेइतकी सुंदर गोष्ट नाही. त्यांनी या शाळेसाठी अधिकाधिक शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देण्याचे आश्वासनही दिले. या कार्यक्रमात शाळेतील गुणवंत विद्यार्थी आणि दिव्यांग विद्यार्थ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. समाजातील विविध स्तरांतील मुलांना समान संधी देणे हीच शिक्षणाची खरी ताकद आहे, हे या कार्यक्रमातून अधोरेखित झाले. नगर परिषद मुख्याधिकारी राजू घोडके यांनी शाळेचा ऐतिहासिक आढावा घेत सांगितले की 1990 साली उर्दू शाळेची स्थापना झाली होती.
गेल्या 37 वर्षात अनेक अडचणींवर मात करत आज या सुसज्ज इमारतीचे स्वप्न साकार झाले आहे. केवळ 2 वर्षे 10 दिवसात हे बांधकाम पूर्ण करण्यात आले. या इमारतीत विविध वर्ग, शिक्षक कक्ष, संगणक कक्ष, स्वच्छतागृहे आणि इतर आवश्यक सोयी सुविधा असून आधुनिक शिक्षण प्रणालीस अनुरूप अशा यंत्रणा येथे उपलब्ध आहेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कावलकर सर यांनी प्रभावीपणे केले, तर आभार प्रदर्शन शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्यांनी केले. प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News 24, aapki awaz.
जो आपकी 1937 में स्कूल स्थापना हुई थी, अभी वो स्कूल के लिए 90 साल हो गए और उसके बाद में इमारत बनी है. इसका श्रेय आप किसको देते हैं और आपको अभी कैसा लग रहा है?
देखिए, आज उर्दू स्कूल का नई इमारत का लोकार्पण हुआ है. पूरे गांव के लिए बड़ी खुशी की बात है ये. और 1937 से आज एक कोई उर्दू स्कूल कोई इमारत नहीं थी. आज पहली से 10वीं के लिए पूरी एक कंप्लीट इमारत तैयार हो गई है और इसके लिए गांव के बहुत से लोगों ने अपनी क्या कुर्बानियाँ दी है और बहुत सारी मेहनतें दी है. खास करके जो यंग जनरेशन है, उसमें जो सैयद जावेद है और अकरम चौहान है और जो समिति हाफिज़ भाई है, हमारे इकबाल भाई है और दूसरे जो स्टाफ है, उन्होंने भी हमको फुल कोऑपरेट किया है. और सब नगर परिषद का स्टाफ का, मतलब जो सीओ साहब है, उनका भी बहुत सपोर्ट रहा है. हमारे लोग में थे पालेकर साहब है और अपने जो आमदार साहब है उस टाइम पे उन्होंने, और खास करके संजय राठौड़ साहब जो पालक मंत्री थे, उन्होंने इसको मंजूर करने के लिए बहुत पाठपुरावा किया है. तो आज जाके ये पूरी इमारत कंप्लीट हुई है और ये गांव के लिए बड़ी खुशी की बात है और ख़ास करके जो माइनॉरिटी कम्युनिटी के लिए एक अच्छा इदारा यहाँ कंप्लीट तैयार हुआ है. इसके लिए मैं तमाम की तरफ से इसको शुक्रिया अदा करता हूँ.
ठीक है, thank you.